श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही चरणी माझी प्रार्थना आहे तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक स्वामींचा प्रिय आणि शक्तिशाली मंत्र सांगणार आहे या हा मंत्र जो कोणी ऐकेल किंवा चुकून पूर्णपणे ऐकेल त्याला करोडपती बनण्यापासून कोणीच थांबू शकत नाही जो स्वामी भक्त हा मंत्र पूर्णपणे भक्तीने ऐकेल किंवा बोलेल त्याला अचानकच क्षणात करोडपती त्याला बनवेल कळणारही नाही की हा मंत्राने त्याला कधी करोडपती बनवला रोडपतीवरून कधी करोडपती होण्याच्या मार्गावर तो चाललाय हे त्याला समजणार पण नाही हा मंत्र ऐकल्याने किंवा जप केल्याने त्यांना सर्व संकटावर मात करायला शक्ती मिळेल त्यांच्यावर लाखो किंवा कोटीचे कर्ज असते ज्यांना सतत आर्थिक संकटांना सामोरे जावे लागते त्यांना कळत नाही की आपण पुढे काय करावे त्यांनी हा मंत्र शेवटपर्यंत ऐकावा आपल्या सगळ्यांना वाटतं आपलं कुटुंब सुखी आणि आनंदित आयुष्य जगावं त्यासाठी आपण कष्ट करतो पैसा कमवतो पण तो हातात टिकत नाही आणि कोणत्या ना कोणत्या कारणामुळे तो खर्च होतो जर तुम्ही ह्या सर्व समस्यांना सामोरे जात असाल तर हा कृपया करून हा मंत्र शेवटपर्यंत ऐकावा स्वामी भक्तांनो तुमचे सगळ्यांचे सगळे संकट क्षणात दूर होतील आणि तुम्ही लवकरच गरिबीकडून श्रीमंतीकडे वाटचाल कराल असाच हा खूप शक्तिशाली आणि स्वामींचा प्रिय मंत्र मानला जातो तर चला आपण मंत्राला सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ ओ श्री स्वामी धना श्री स्वामी स्वामी धना श्री स्वामी धना श्री स्वामी धनाय नमो नम ओ श्री स्वामी ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी and श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी स्वामी धनाय नमो नम ओ श्री स्वामी Please, one. धनाय नमो नम श्री स्वामी धनाय नमो नम ओ श्री स्वामी श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री श्री स्वामी धनाय नमो नम ओ श्री स्वामी स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ स्वामी स्वामी धनाय नमो नम ओ श्री स्वामी धनाय ई धना श्री स्वामी धना श्री स्वामी धनाय नमो नमः ओम श्री स्वामी नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी स्वामी धनाय नमो नम ओ श्री स्वामी धनाय अमी धनाय नमो नमः ओम श्री स्वा श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी Swami.